रेश्मा शब्बीर मुजावर, इयत्ता 7वी ची विद्यार्थिनी. या दोन विद्यार्थिनींनी लांब उडी प्रथम क्रमांक आणि द्वितीय क्रमांक पटकावला. तीन पायाची रेस, तीन पायाची रेस प्रथम क्रमांक श्रेया राजमाने, समीक्षा चेळकर. द्वितीय क्रमांक स्नेहल बेडरे, शुभ्रा पाटील. प्रथम क्रमांक. त्यानंतर कबड्डी प्रथम क्रमांक लहान गट, कबड्डी प्रथम क्रमांक लहान गट, कबड्डी प्रथम क्रमांक. लंगडी पळती खेळ प्रकार आहे, लंगडी पळती प्रथम क्रमांक हायर वॉरियर्स विद्यार्थ्यांनी. रस्सीखेच, रस्सीखेच इंटरशालेय स्पर्धा लहान गट प्रथम क्रमांक, 4 गुणिले 100 रिले.
मिळवलेला आहे. त्या विद्यार्थिनींचं मनपूर्वक हार्दिक हार्दिक अभिनंदन. यानंतर वक्तृत्व मोठा गट या स्पर्धेचं बक्षीस वितरण असणारा उच्च माध्यमिक विभाग या ठिकाणी आहे आणि या विभागामध्ये कुमारी वैष्णवी ज्ञानदेव वनकडे या विद्यार्थिनीनं प्रथम क्रमांक मिळवलेला आहे. वैष्णवी ज्ञानदेव. पाठांतर स्पर्धेचं या ठिकाणी बक्षीस वितरण होणार आहे. मी मल्लिकार्जुन सुतार सरांना विनंती करते, त्यांनी व्यासकांत गुरव या विद्यार्थिनीने यश मिळवलेलं आहे. अनुष्का प्रकाश दुधाळ या विद्यार्थिनीचा द्वितीय क्रमांक आलेला आहे आणि आरोही अशोक क्रमांक. यांचं कौतुक विशाल रसाळ सरांच्या शुभ हस्ते या ठिकाणी संपन्न होत आहे. यानंतर गायन लहान गट हा बक्षीस वितरण मल्लिकार्जुन सुतार, श्रेया मोहन शिंदे या विद्यार्थिनीने मोठ्या गटामध्ये पाठांतर स्पर्धेमध्ये यश मिळवलेलं आहे. या गायन स्पर्धा पारितोषिक वितरण होईल. मी उच्च माध्यमिक विद्यालयाचे निष्कलंक चौगले सर यांना विनंती करते आणि विद्यार्थ्यांना साठी.
हस्ता मी आमच्या विद्यालयाच्या सेवाज्येष्ठ शिक्षिका झालेल्या घटकासाठी मोठ्या गटाच्या काही विद्यार्थ्यांचा वितरणाचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होणार आहे. मी आमच्या विद्यालयाच्या विज्ञान विभाग प्रमुख सौ वाडकर मॅडम यांना, यानंतर हिंदी विभाग प्रमुख सौ देशमाने मॅडम यांना मी विचारमंचाकडे आमंत्रित करते. अंक आणि उत्तेजनार्थ मेहक तौफिक मुजावर व रुची तृप्ती हनुमंतराव सायमोटे, सृष्टी महावीर खोत. परीक्षेच्या पारितोषिक वितरणाचा कार्यक्रम मी आमच्या उच्च माध्यमिक विद्यालयाच्या TS Pawar madam यांना विनंती मध्ये ज्या विद्यार्थिनींनी यश मिळवलेलं आहे त्या सर्व विद्यार्थिनींचं कौतुक करायचंय. SB Patil madam सिद्धी दिलेला आहे त्या विद्यार्थिनीचं कौतुक आमच्या माध्यमिक विद्यालयाच्या RR Patil madam यांनी करावं अशी मी त्यांना विनंती करते. अंजली नारायण खोत या यशस्वी माने, समीक्षा महेश शिंदे, दिशा दत्तात्रय यांचं कौतुक करायचंय. पूनम कृष्णा वनमाने, समिज्ञा
SS Patil madam यांना मी विनंती करते की त्यांनी यशस्वी विद्यार्थिनींचं कौतुक करावं. तृतीय क्रमांक.
खेळ प्रकाराचं बक्षीस वितरण करून आमच्या विद्यार्थ्यांना प्रेरणा द्यावी. स्नेहल महादेव धुले, दिव्या महेंद्र साबळे, समीक्षा ते संपन्न होईल. श्रीकांत साधने, पूनम कृष्णा वनमाने, राधिका रवींद्र पवार या विद्यार्थी ठिकाणी संपन्न होणार आहे. आशुतोष भोसले सरांच्या शुभ यानंतर माध्यमिक विद्यालयामध्ये शिपाई पदावरती कार्यरत असणारे राहुल विभागाच्या खोलकुंबे मॅडम यांना मी विनंती करते, त्यांनी खो खो या खेळाचं प्रमाणपत्र या ठिकाणी आमंत्रित करते आणि लंगडी पळती या खेळाचं संघनायकाचं कौतुक. यानंतर आमच्या विद्यार्थ्यांच्या अतिशय आवडीचा असणारा रस्सी खेळ या ठिकाणी कौतुक संपन्न करायचं. छान एकत्रित येऊ देत आणि टाळ्यांचा गडगडाट होऊ दे आवाज.
सिद्धी अनिल कुंभार, इयत्ता 5वी अ. प्रथम पाय घालून पळणे, प्रथम, द्वितीय, तृतीय, मोठा गट. गोळाफेक लहान गट सर. तृतीय क्रमांक क्षितिजा विश्वनाथ चव्हाण, लहान गट. यानंतर मोठा गट गोळाफेक, सातवी अ, प्राची ब्रिजेश यादव, इयत्ता 6वी अ. तोडकर, तृतीय क्रमांक अंजली वाघे, मोठा गट लांब. यानंतर दोरोडी लहान गट, आरुषी बालाजी लोणारे प्रथम क्रमांक, द्वितीय मोठा गट दोरोडी प्रथम क्रमांक ऋतुजा रामहरी माने, द्वितीय क्रमांक प्रेरणा लहान गट तन्वी जिरग्या, इयत्ता 6वी. मोठा गट निसोड, इयत्ता 10वी अ, द्वितीय क्रमांक स्नेहल विष्णू हरप. स्पर्धा खेळ प्रकार आहे आर्चरी. आर्चरी या इव्हेंटमध्ये जाधव, इयत्ता 10वी अ, द्वितीय क्रमांक कावेरी हनुमंत खांडेकर. यानंतर रायफल शूटिंग या खेळ प्रकारामध्ये लहान गट, रायफल शूटिंग लहान गट, श्वेता नारायण खोत प्रथम क्रमांक, द्वितीय क्रमांक प्रथम क्रमांक कावेरी खांडेकर, द्वितीय क्रमांक. नेट क्लाइम्बिंग या खेळ प्रकारासाठी मी कोपरे काकांना. लहान गट नेट क्लाइम्बिंग आराध्या गोरख कांबळे प्रथम क्रमांक, द्वितीय क्रमांक वैष्णवी सुभाष आगलावे, तृतीय क्रमांक आहे श्रेया सुनील शिंदे. नेट क्लाइम्बिंग लहान ग्राम वाघे, द्वितीय क्रमांक गौरी उमेश थोरात. शर्यत प्रथम क्रमांक प्रिया पोपट खोत, द्वितीय. अरे, आपल्यासाठी गाणं लावलेलं आहे. एकदा हात उंचावून जोरदार टाळ्या. यानंतर खेळ प्रकार 10वी अ एक.
प्रथम, द्वितीय, तृतीयचे मानकरी यांच्यासाठी हात वर, हात, हात वर अजून. हा मॅडम, येस.